सर्व कायदा आणि सुव्यवस्था कोलमडली आहे. सचिन सावंत. या महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. पोलिसांनी त्याचं नियंत्रण करावं की भाजपच्या हातात त्याचं नियंत्रण आहे, याचा विचार करण्याची गरज आहे. आता लोकांना त्यांचे मत मांडण्याचा अधिकार राहिलेला नाही. हुकुमशाही मानसिकता आणली जात आहे भाजपच्या गुंडांकडून. त्यावर समर्थनीय वातावरण निर्माण होत आहे. या प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो. सर्व कायदा आणि सुव्यवस्था कोलमडली आहे. लोकांनी याचा विचार करायला हवा.
नाही, नाही, अत्यंत गंभीर बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये आता कायदा सुव्यवस्था नावाची गोष्ट राहिली की नाही, की पोलिसांनी त्याचं नियंत्रण करावं का आता भारतीय जनता पार्टीच्या गुंडांच्या हातामध्ये याचं नियंत्रण गेलेलं आहे, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. निश्चित पद्धतीनं आपल्या विचारांच्या विरोधातली लोकांना विचार व्यक्त करण्याचा अधिकार आता राज्यामध्ये राहिलेला नाही आणि देशातही राहिलेला नाही आणि एक प्रकारची हुकुमशाही मानसिकता आणली जाते आणि भारतीय जनता पक्षाच्या गुंडांकडनं त्या संदर्भामध्ये त्याला समर्थनीय वातावरण तयार केलं जातं आहे. हे अतिशय दुर्दैवाचं आहे आणि या प्रकाराचे आम्ही निश्चितपणे जाहीरपणे निषेध करत आहोत. अत्यंत कठोर शब्दामध्ये याची निंदा करत आहोत. भारतीय जनता पक्षाचं हे जे सरकार आहे, ज्या पद्धतीनं अनैतिक पद्धतीनं आलेलं आहे, यांचं कायदा सुव्यवस्थेवर नियंत्रण राहिलेलं नाही आणि संपूर्ण कायदा व्यवस्था कोलमडली आहे. महाराष्ट्राची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बाबतीमध्ये अधोगती होते आहे आणि निश्चितपणे जनतेने याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. हे अत्यंत, कारण हे सरकारच अनैतिक पद्धतीने आलेलं आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने हिंसेला आणि द्वेषाला त्या ठिकाणी समर्थन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केलं जात आहे, सरकारचं मुखसमर्थन राहत आहे, त्यातनं हिंसात्मक प्रवृत्ती या राज्यामध्ये वाढलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. दुसरीकडे हे अनैतिक पद्धतीने सरकार आलेलं आहे, ज्यांचा केवळ उद्देश आहे की पैसा कमवणं आणि भ्रष्टाचार करणं, आणि ज्या पद्धतीनं हे आलेलं आहे त्यातनंच त्या नैतिकतेला बांधील ते नाही आहेत, हे त्यातनं दिसून येत आहे. आणि म्हणून कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी सांभाळण्याकरता आणि समाजमन हे सुस्थितीत सुदृढ अवस्थेमध्ये ठेवण्याकरता ज्या पद्धतीनं सरकारकडनं प्रयत्न केले जायला पाहिजे ते केले जात नाही आहेत. जसं खुलेआम त्या ठिकाणी गुंडांना आपण राजाश्रय मिळताना पाहतोय, हे सगळ्या गोष्टी अत्यंत दुर्दैवी आहेत. महाराष्ट्राची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अधोगती होते आणि देशाला मार्ग दाखवणारं राज्य आज कुठल्या अवस्थेमध्ये आणून ठेवलेलं आहे, हे निश्चितपणे मला असं वाटतं की चिंतेची बाब आहे.